घरी जाताना पप्पांना एकट्यानं धडकला, पडता पडता वाचलेत, अबोलीने धरली त्यांना. नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता घरातलं आमचा आवरलं आहे, तर गणपती घरचा आणायला जाणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आज उत्सवाचं वातावरण असते, एकदम भारी दिवस असते आजचा, कारण गणपती बाप्पा आपल्या घरी येणार असतात, त्यामुळे एक आनंदाचं वातावरण असते जबरदस्त एकदम. त्यामुळं आता आम्ही व्हिडिओ करणार आहे गणपती आणल्यापासून घरात विराजमान होऊस तोपर्यंत, तर पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आमच्या घरची सजावट बघा, ही मस्त असं झालेले आहे, आबोलीने आमच्या केलेले आहे. तर थोड्या वेळातच गणपती आणायला जाणार आहे आम्ही. पप्पा पण एकदम सलवार बिलवार घालून एकदम टकाटक तयार आहेत. पप्पा, काय आणायला जायचं आहे?
गणपती.
गणपती. बर बर, जायचं का आता लगेच? चला, इकडे आई पण आवराल्या. बघा आता काय काय. पप्पा, तुम्हाला होबा नाम वाढलेला आडवा करून ठेवला की त्याला.
लावले मला.
नाम.
केलाय, तूच केलाय जाव आणि आडवा.
मी केलोय काय तर.
काय सांगायला लागलाय? फोन करते आडवा.
तुम्हीच केला आडवा.
तुम्ही घ्या, ही पुसलायचा तो नाही.
मी पुसले.
बरं, लावून
बरं चला, असू दे, चला.
केलाय.
गणपती गणपती आणायला जावा, चला.
बरं, आणि लावून घ्या, आणि लावून घ्या.
चला.
आणि लावून घ्या, तुम्ही पुसलायचा तो.
आता वडतो, आता आडवा करायचं नाही बघा. होबा वाढलाय नाव आता आणि एकदा.
खाली मान.
चलो.
खाली मान करा.
चला. गणपती बाप्पा मोरया. मोरया. घरी जाताना पप्पांना एकट्यानं धडकला, पडता पडता वाचलेत, अबोलीने धरली त्यांना. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया. गणेश गणेश.
मोरया.
दोन घास म्हणा नाही, हे घे.
पप्पा आमच्या अगरबत्ती घेऊन उभारल्यात.
ओवाळा ओवाळा बा गणेश गणेश
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा गणेश गणेश मोरया.
मोरया.
बस.
बस.
हे समय ठेवते.
समय ठेवूया.
होय, ठेवायचं
नको ते ठेवू ना.
काय म्हणते?
समय ठेवूया.
हा?
आमचे आता गणपती बाप्पा विराजमान झालेत. आता ते चांदीचं किरीट ते लावणार आहेत. हे चांदीचं किरीट आहे. बाप्पा बसलेत आता निवांत एकदम फर्स्ट क्लासमध्ये. रत्नखचित परात गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रंगतीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सहसोंड वक्रतुंड त्रिनयना, दासा माता पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे लाशा, क्लेशापासून तोडी तोडी भौपाशा, अंबे दुजवासून कोण पुरेला आशा, नरहर तंदिन झावा प्रकृत सभा करो यज्ञं सकल नारायणादि समर्पयाम. अचिकम केशवम राम नारायण.